नमस्कार, मी अर्चना. आपण पाहतात ABN Express News.
भुयारी गटारीच्या चेंबरमध्ये वृक्ष लावून रयत सेनेच्या वतीने नगर परिषद प्रशासनाचा निषेध. चाळीसगाव प्रतिनिधी. शहरातील पवारवाडीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर मुख्य चेंबरचे काम करताना ठेकेदाराने जुन्या रस्त्याच्या लेव्हलने मुख्य चेंबर बनविल्यामुळे आता नवीन रस्ता झाल्यानंतर जुना व नव्या रस्त्यामध्ये जवळपास एक फुटाचे खड्डे झाले आहे. खड्ड्यामध्ये पडून वाहनधारकांना दुखापत होत असल्याने चाळीसगाव नगर परिषद प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी नवीन झालेल्या रस्त्याच्या मधोमध असलेल्या खड्ड्यामध्ये रयत सेनेच्या वतीने वृक्ष लावून नगर परिषदचा निषेध करून आंदोलन करण्यात आले आहे. येत्या आठ दिवसात मुख्य रस्त्याच्या मधोमध असलेले चेंबरची उंची वाढवण्यात यावी, अन्यथा मुख्याधिकारी यांना रयत सेनेच्या वतीने काळे फासून आंदोलन केले जाणार असल्याचा इशारा रयत सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. चाळीसगाव नगर परिषदच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मध्ये मलनिसारण योजनेचे काम म्हणजेच भुयारी गटारीचे कामे पूर्ण झाले आहे. मात्र चेंबरचे काम करताना ठेकेदाराने जुन्या रस्त्याच्या लेव्हलने मुख्य चेंबर बनवण्यात आल्यामुळे आता नवीन रस्ता झाल्यानंतर जुना व नव्या रस्त्यामध्ये जवळपास एक फुटाचे खड्डे झाले आहे. या खड्ड्यात रस्त्यावरून जाणारे मोटारसायकल चालक खड्ड्याचा अंदाज येत नसल्यामुळे या खड्ड्यामध्ये नागरिक पडून जखमी होत आहे. नियमांप्रमाणे नवीन होणाऱ्या रस्त्याच्या उंची प्रमाणे मुख्य चेंबरची लेवल असणे गरजेचे असताना तसे काम करण्यात न आल्याने रस्ता चांगला होऊनही रस्त्यामध्ये एक फुटाचे खड्डे असल्याने वाहनधारकांना दुखापत होत असल्याचे चाळीसगाव नगर परिषद येथे यापूर्वी रयत सेनेच्या वतीने दोन वेळेस आंदोलन करून मुख्य चेंबरची उंची वाढवण्याची मागणी केली असूनही या समस्येकडे नगर परिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक प्रशांत ठोंबरे दुर्लक्ष करत असल्यामुळे या रस्त्यावरील मधोमध असलेल्या खड्ड्यांमध्ये पडून कोणाचा जीव जाण्याची वाट मुख्याधिकारी बघत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.